नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर देशभरात नागदेवतेची पूजा अर्चना सुरू असून सावनेर तालुक्यातील खुर्जगाव येथील शेतकरी मंगेश राऊत याच्या शेतातील विहिरीतून तपकिरी कोबरा प्रजातीचा विषारी सापाला सर्पमित्रांनी जीवनदान दिले. मिळालेल्या माहितीनुसार नागपंचमीच्या मुहूर्तावर शेतकरी मंगेश राऊत हे त्याच्या शेतात पूजा करण्यासाठी पोहोचले असता त्यांना विहिरीतून सापाचा ओरडण्याचा आवाज येऊ लागला. त्यामुळे त्यांनी विहिरीत डोकावले असता नागराज विहिरीत असल्याचे दिसले. त्यांनी सर्पमित्र अजय पटेल यांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच ते त्यांचे सहकारी सर्पमित्र घनश्याम तुर्के, सूरज तभाने, मोहित बारसकर, भूषण चिंचोरकर आदींसह घटनास्थळी रवाना झाले.
स्टिक नहीं है हाथ में.
विहिरीतील पाणी खोल झाल्याने व विषारी नाग असल्याने विहिरीतून बाहेर पडणे धोक्याचे काम होते. त्यामुळे प्रथम त्या सापाला दोरीच्या सहाय्याने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये ते अपयशी ठरले. जवळच्या वाढलेल्या झाडाला दोरीने बांधून कार्यक्षमतेने सापाला बाहेर काढण्यात त्यांना यश मिळाले. आपल्या विहिरीतील पडलेल्या विषारी सापाला सुखरूप बाहेर काढून जीवनदान देणाऱ्या सर्पमित्राचे शेतकरी बांधवाने आभार मानले. तो सर्पमित्र अजय पटेल म्हणाले की साप हा शेतकरी बांधवांचा खरा साथीदार आहे. जर ते तपकिरी कोबरा प्रजातीचे असेल तर ते निश्चितपणे विषारी आहे. सापाचा फार कमी प्रजाती विषारी असतात, म्हणून त्यांना मारू नका, त्यांचे रक्षण करा. पियुष झुंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.